चक्रधर स्वामी की जय. स्वामी पूर्वार्धामध्ये सायगावाहून हरताळा इथं आले. खालचं जे स्थान आहे हे भोजनचं आहे. खाली भक्ताची आरोगना स्वीकार. नाही भट्ट वगैरे सोबत होते, जे मैसा होत्या याने भो भिक्षा भोजन आणलं, खाली भोजन स्वीकार केलं. वर आल्यानंतर चार वाजायला इथं वडातळी आसन झालं. स्वामीनं म्हट बाईसानं म्हटलं की स्वामीला की आपण इथं बसू. मग स्वामीकरता आसन करून स्वामी बसले. समोर बाईसा गेल्या, तिकडून एक पिसाळेला वाघ धावून आला. बाईसा म्हणायला लागली, जी जी हे विघ्न काय आलं? स्वामी म्हणायला लागले ते महात्मे काही ना करीती. असं म्हणताशी त्या बाईसाने विचारलं. मग नंतर त्याचा जो क्रूरपणा होता तो नाहीसा झाला, प्रेम संचार झाला. बाईसाने विचारलं की बुवा हा तर एक क्रूर प्राणी आहे, वाघ आहे, तुम्ही याला महात्मे कसे काय म्हटले? हा कोण्या एका काळी देवतेचा थोर तपश्चर्या होऊन गेला. देवता प्रसन्न झाली, म्हणे काय पाहिजे? हा म्हणे मला मुक्ती पाहिजे. ते म्हणे मुक्तीदाता परमेश्वर आहे, मी मुक्ती देऊ शकत नाही. त्यानं म्हटलं की बुवा तुझी भक्ती करून माझं जीवन व्यर्थ गेलं. असं म्हणताशी तिला क्रोध आला. तो म्हणायला लागला की ते म्हणायला लागले जाय म्हणे तू वाघाच्या योनीत जाशील. मग त्यानं तिची प्रार्थना केली की बुवा तुम्ही आता मला मनुष्य जन्म मिळणार नाही, आता मी कधी मनुष्य जन्मात येणार आहे नाही काही, तर माझंही म्हणणं आहे की मला उचित श्राप दे. ते म्हणे जा म्हणे वाघाच्या योनीत तुला देवाचं दर्शन होईल, ते तुला मुक्ती देतील. त्या कारणास्तव स्वामीला इथं यावं लागलं. सकाळी उठले, निघायला लागले तर तो पायात फिरायला लागला. जसं आपलं कुत्रं पाळलेलं पायात फिरते असं फिरायला लागलं. बाईसाने विचारलं म्हणजे जी महात्म्याची प्रवृत्ती काय आहे? स्वामीने सांगितलं महात्म्याची प्रवृत्ती अशी की सन्यधानी असावं. मग म्हणे काही हरकत नाही, सोबत घ्या. बाई चांगलं म्हटलं. स्वामीने सांगितलं तर मग याचे कर्म कसे धुतले जातील? तर अवघ्याचा बिढारू याच्या पाठीवर लादावा. जे सामान होतं पडशा वगैरे होत्या त्या सोबत घेतल्या. बाईसा निघाल्या, स्वामी निघाले इथून पुढं पुढं स्वामी त्याच्या मागं वाघ, त्याच्या मागे बाईसा. इथून गेल्यानंतर पुढं भेटावत म्हणून गाव आहे, तिथं गावाच्या गवठाने तिथं स्वामी जाऊन थांबले. तिथं सांगले महात्मे हो तुम्ही परते व्हा. बाईसा म्हणायला लागले महात्मे कोणाचा उपद्रव करते याची सन्यधानी असू द्या, परी लोक याची उपद्रव करते, हा कोणाला त्रास देणार नाही, लोक याला त्रास देतील, आपण जाणतो असं लोक जाणत नाही. जा म्हणे तुम्हाला गोविंद गती. बाईसानं काय केलं की मग मार्तंडाला सांगितलं की बाबा मार्तंडा तुम्ही जा, दाय नायकाला सांगा की स्वामी करता काही घोडा पालखी वगैरे काही सजून आणा. बाईसा म्हणायला लागली हे वायर. बाईसा म्हणायला लागले की मार्तंडाला की स्वामी दायनायकाला सांगा बुवा गावात गुढ्या वगैरे सजवा, रांगोळ्या काढा, स्वामी करता काही घोडा पालखी वगैरे घेऊन या. आता दायनायकानं घोडा सजून आणला. स्वामी जीवाचा उद्धार करत होते, ते बसू शकत नव्हते. बाईसाला म्हणे तुम्ही बसा. बाईसा म्हणे तुमच्या पुढं माझी पात्रता नाही. बाईसा म्हाताऱ्या होत्या, म्हणे तुमच्या पुढं माझी पात्रता नाही. स्वामीच्या आग्रहास्तव बाईसानं काय केलं की त्या घोड्यावर हात ठेवला. त्याने सांगितलं आमचा आदर सत्कार असाच गोपालकृष्ण अवतारात असताना केला होता उद्धवाने. म्हणे तो कसा आम्हाला सांगा. मग त्याने सांगितलं की बुवा कुंजक भवनमध्ये कुंजक एक राजाकडे आम्ही गेले, तिथं आसन झाले. कुंजकानं आसन केलं गोपालकृष्ण महाराजाला, उद्धवाला. गोपालकृष्ण महाराज आसनावर बसले.
देवा आनंद करता श्रीपती दयेच्या सागरा
कंदा श्री दयेच्या योगेश्वरा नमो
श्री योगेश्वरा
योगेश्वरा नमो नमः. नागपत्र कराचे नारियल परिशिर प्रतिज्ञा हे सुपारीची भावविडा तुझा अर्पितो ईश्वरा भाव अर्पितो.
नागपत्र
तत्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. दंडवत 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 हो बुवाजी. आहे काय ओळख? कुठले?
हे वजीरगावचे.
नाही, आम्ही कुठले म्हटलं.
त्याच्यामुळं हे कमी आहे.
बाईसानं काय केलं की घोड्यावर हात ठेवला. त्याला ती लीळा दाखवली की ज्या टायमाला आम्ही गोपालकृष्ण अवतारात असताना असा आमचा आदर सत्कार उद्धवानं केला होता.
ते याच्यामुळे ते कमी.
हा, तिथं गेल्यानंतर मग बाईसानं काय केलं की त्याला सांगितलं की बा स्वामीकरता घोडा पालखी घेऊन ये. मग स्वामीनं बाईसाला सांगितलं की तुम्ही बसा, म्हातारे आहे. मग बाईसा म्हणायला लागले की तुमच्या पुढं माझी पात्रता नाही. म्हणे उद्धवानं आमचा आदर सत्कार असाच केला होता की बुवा ज्या टायमाला गोपालकृष्ण महाराज जे होते हे कुंजक भवनमध्ये गेले कुंजक एक राजाकडे. कुंजक एक राजाला गोपालकृष्ण महाराजाला आसन केलं, उद्धवाला केलं. गोपालकृष्ण महाराज आसनावर बसले. उद्धवाला म्हणे तुम्ही बी अतिथी बसा. उद्धवानं सांगितलं की तुमच्या पुढं माझी पात्रता नाही. उद्धवानं त्या आसनावर हात ठेवला. ती लीळा बाईसाला तिथं सांगितली. तिथून सावळद्वारात स्वामी गेले. अशी इथली लीळा आहे. भगवान श्री चक्रधर स्वामी की जय. हे याच्या गडबडमध्ये थोडीशी मागं पुढं मागं पुढं झाली.